सांगितलं नाही, काही सांगितलं नाही आम्हाला.
नाही, काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारा त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी.
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला
आई ताई तुम्हाला
ताब्यात घेणार आहात का तुम्ही?
येणार?
तुम्ही अक्षयची बॉडी ताब्यात घेणार आहात का?
बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवली येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवली येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
तुम्ही तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहात का? अक्षयचा मृतदेह तुम्ही
हम्म?
पोलीस काहीच बोलले नाही
ताब्यात घेणार आहात का?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही.
आम्हाला, काही कळवलं पण नाही.
आम्हाला न्याय पाय- भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
काय मागणी आहे तुमची?
आणि याच्यात चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळेचा शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतला पण बायका पळून गेलेले, शाळेतला पण पळून गेले, ते कुठे गेले?
आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
तुझ्या तुझ्या आता हातात चिठ्ठी कसली आहे, काय आहे?
हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला
कॅमेरा कॅमेरा
हे बघा, चिठ्ठी पण दिलेली.
होता. त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता त्या भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढं चांगलं बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर ते पोराला मारून टाकले तुम्ही लोक.
हे कुठे कुठे भेटणार होते?
हा
कुठे भेटणार होते?
नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असेल, पोरं पैसे दिले असेल, ते पैसे काढले असतील पोलीस लोकांनी, गोळ्या मारल्या.
हे आम्हाला आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीस आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
एक एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा गोळी
हे होऊ
नाही नाही घेतलंय,
चालवली.
शकत नाही, हे होऊ शकत नाही.
नाही नाही, चुकीचं आहे.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं नाही की साडेपाच वाजता तो घेऊन जाणार आहे.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता.
आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता.
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब.
मध्ये गेला हसत खेळत
तो बोलला की तो बोलला की मला चार पैसे रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघ
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेल हॉटेलमध्ये. हा,
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला.
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
हा हे बघा, हे पैसे
पण आता मृतदेह आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का?
शेवटचं फक्त बोलला की
आता
काय
मला बाबा सोडवणार.
आता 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 आम्ही घेणार नाही.
मी बोलले एक महिन्यानंतर बाबा तुला
जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा कोण को- हे कोणाला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
त्या घटनेला परंतु पोलीस आता अ, पोलीस चौकशी दरम्यान अ, अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातंय. त्यावरून तुमचं काय बोलणं झालं होतं का?
हे दबावमध्ये हे दबावमध्ये हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून.
त्याला मारून त्याला मारून हे केलं हा, दबावमध्ये.
हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं.
हा,
गोळ्या कशा मारला तुम्ही त्याला पोराला? हा, गोळ्या का मारला तुम्ही?
अजूनपर्यंत अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला नव्हता.
सिद्ध झालं नाही.
अक्षयने बंदूक हिसकावली आणि पोलिसांवरती फायरिंग केलं
हा चुकीचा गोष्ट आहे,
हा
नाही नाही
म्हणून
चुकीचा गोष्ट
चुकीचा आहे.
पोलिसांनी संरक्षणासाठी
नाही, नाही
नाही नाही नाही नाही,
अक्षयवरती गोळ्या
चुकीचं आहे.
हे खोट गोष्ट आहे.
नाही नाही,
नाही नाही, खोट गोष्ट आहे.
बस
माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये.
बस बस.
बस बस.
शेवटचं फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी.
शेवटचा बोल.
चला चला.